तर काय काय गब्बर कोण आहे?
<laughs> आता काय पहिल्यांदा चालू आहे, आपण खूप चांगल्या गोष्टीवर बोलू. पाच वर्ष आहेत आणि जय वीरू गब्बर ठरवण्याची वेळ आहे आपल्याला, खूप वेळ आहे आपल्याला अजून, तेव्हा करू. आता मला वाटतं पहिल्यांदा आपण आज ही एक कौटुंबिक कार्यक्रम होता आलो आहे. मी पक्षाचा पालकमंत्री म्हणून आणि सरकारचा पालकमंत्री म्हणून तेवीस तारखेला मी सोलापूर जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि पंढरीचं दर्शन घेऊन पुढच्या कामाला सुरुवात करू. सोलापूरला जाऊन सिद्धेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या सगळ्यांना भेटायची पण खूप इच्छा आहे. तेव्हा
प्रश्न टाळला असता, पण आपले सहकार्यांनी आता ट्विट केलंय, पोस्टर फाडण्यात आले माळशिरस तालुक्यामध्ये, आपल्याला शुभेच्छा दिले जे ते अशा पद्धतीने जे काय होतंय, काय कारण आहे मग?
कुणाचे आगे आगे देखो होता है क्या?
भाऊ, आपण पालकमंत्री झालेला आहात, तेवीस तारखेला आपण कामाला सुरुवात करताय. काय जिल्ह्यात आव्हान वाटतं तुम्हाला? काय वेगळं करण्याची संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहे?
नाही नाही, मी आपल्याला आजच सांगितलं की जिल्ह्याचं नेमकं आपण कुठल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करावं, जिल्ह्याला नेमकं काय अपेक्षित आहे, जनतेला काय अपेक्षित आहे, पार्टी म्हणून पार्टीला काय अपेक्षित आहे, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना काय अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक रोडमॅप आपण ठरवू आणि तो रोडमॅप घेऊन फक्त ठरवणार नाही आहे तर तो पूर्णत्वाला नेण्यासाठी आपण प्रयत्न करू. खूप सिनियर नेते या ठिकाणी आहेत, माझे पक्षाचे माझे सहकारी खूप सिनियर आहेत, त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण सोलापूर जिल्ह्याच्या बाबतीत खास करून सोलापूर शहर असेल, सोलापूर जिल्हा असेल, पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, आपले पाण्याचे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक एम I D सीचा प्रश्न आहे, मायग्रेशनचा विषय आहे, विमानतळाचा विषय, असे अनेक विषय आहेत की जो विषय घेऊन आपल्याला पुढं जायला लागेल. आणि वर्षानुवर्ष त्या प्रश्नाला न्याय मिळाला नाही असे अनेक लोकांचं म्हणणं आहे. काही पत्रकार बंधू माझ्याशी बोलत आहेत आणि तेही मला सांगतायत की हे खूप दिवसापासून आम्ही ऐकतोय, हे याच्यावर काही मार्ग निघेल का? तर अवश्य आता मार्ग काढणारं सरकार केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे आणि आता या सगळ्या गोष्टी एवढ्या पॉझिटिव्ह कधी असू शकत नाहीत, तेवढ्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे मार्ग निघेल आणि जो अपेक्षित काम करणं अपेक्षित आहे आपल्या सगळ्यांना ते नक्की होईल.
भाऊ, जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे आमदार आहेत, असं काय राजकीय आव्हान वाटतं?
अरे हे आव्हान आवडतं मला. त्यामुळं आव्हानाची नसेल तर मग काम करायला मजाच येत नाही. तेव्हा मी आपल्याला सांगेन, कुणाशी समन्वय राखायचा परिस्थितीनुसार ठरेल. या फल सोलापूर जिल्ह्याचा विकास करत असताना, सोलापूर जिल्ह्याच्या जनतेला न्याय देत असताना जे जे विकासासोबत येतील, जे जे सोलापूर जिल्ह्यासोबत राहतील, जनतेसोबत राहतील, ते सोबत राहतील. आणि शेवटी आपण सगळं करत असताना या ठिकाणी हे सरकार येत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्याही लोकांच्या खूप अपेक्षा आहेत, जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. या सगळ्या अपेक्षेच्या पूर्ती दिशेनं काम करायला लागेल आपल्याला.
कुठं तर मोहिते
काय
जिल्ह्यातील पक्षाच्या एका आमदारांना रणजितसिंह मोहिते पाटलांना पक्षाने नोटीस दिली.
पाटलांनाच चितपट करण्यासाठी, चेकमेट देण्यासाठीच कुठं जयवीरूची टीम देवाभाऊनी पाठवली अशी देखील चर्चा आहे.
मला एक समजत नाही आहे, आपण काय एवढा भाऊ करताय, अशी काय परिस्थिती आहे, एवढं मोठं नाव कशासाठी आपण हे करताय? परिस्थिती ठरवेल काय असेल. त्यामुळे असं काय समजायचं कारण नाही आहे. वेळ आल्यानंतर का जयकुमार गोरे आला होता हे समजेल काय.
पक्षांतर्गत काही करगोडे झाल्या होत्या, त्याची तक्रार करण्यात आली होती.
रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाई.
अजून जसं म्हणावं तसं काही कारवाई झालेली दिसत नाही.
आता मला मला परिस्थिती समजून घेऊ द्या.
आपण रिपोर्ट देता. ओके,
पक्षाचा विषय आहे, त्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष असतात, पक्षाची वेगळी यंत्रणा इथं काम करते. प्रशासकीय काम, सरकार, बाकीच्या गोष्टीसाठी व्यवस्था म्हणून मी पालकमंत्री म्हणून काम करेन. पण माझे सहकारी आमदार पण खूप इथं आणि खूप सिनियर आहेत. काही मंत्री म्हणून काम केलं आहे, पालकमंत्री म्हणून काम केलं आहे. त्यांच्याही त्या सगळ्यांना सोबत घेऊन समन्वय राखून आपल्याला काम करायला लागेल. काम करेन, काळजी नका करू.
अनेकदा रामभाऊंनी मागणी केली आहे की राजीनामा घ्या.
पक्षालाही नोटीस दिली त्यांना.
नेमकं काय आहे, नेमकं कशासाठी अडलंय?
आता हे सगळं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ठरवतात, पक्षाचं शीर्ष नेतृत्व ठरवतं, त्यामुळे ते ठरवतील. आणि ही जी परिस्थिती समोर आहे, कुणाला नोटीस आलं किंवा कुणाचा काय निर्णय घ्यायचा आहे, हे पक्ष योग्य वेळी ठरवतो. हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती असेल, हा पक्ष शिस्तीनं चालतो आणि शिस्तीत राहतो तोच पुढे जातो.
शिस्तीनं राजीनामा घेतला.
आणि वेळ शिस्तीत राजीनामा घ्यायचा द्यायचा हा पार्टीचा विषय आहे. पण मी एक सांगतो, भारतीय जनता पार्टीसोबत भारतीय जनता पार्टीला अडचण होणारं कुठलंही कृत्य, माझ्या कार्यकर्त्यांना अडचण होणारं कुठलंही कृत्य या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही. हा विषय क्लिअर आहे.
एक एक
आणि माझ्या जनतेच्या, सोलापूर जनतेच्या हिताचा जो विषय आहे, पाण्याचे प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, मायग्रेशनचा प्रश्न आहे, सोलापूर शहराची लोकसंख्या वाढते का कमी होते याचा प्रश्न आहे, आणि अनेक विषय असे आहेत की ते विषय आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. हे हे विषय खूप महत्त्वाचे नाही आहेत. हा विषय तर तुम्ही चिंता नका करू.
सगळ्या विषयाचे औषध सगळ्याकडे असतात, त्यामुळे बाकी चिंता नका करू. माझं म्हणणं आहे की मीडिया आपण सगळे मिळून एक सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण प्रयत्न करू. ज्या गोष्टी अनेक वर्षापासून घडलेल्या नाहीत त्या घडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मला वाटतं पालकमंत्री म्हणून मला अपेक्षित आहे, ते आपण सगळेजण द्याल अशा अपेक्षा निमित्तानं.
आपण काही वर्ष दुष्काळी भागाचं प्रतिनिधित्व केलं. मागच्या काही दिवसांपासून तिथं चांगलं पाण्याचे प्रश्न सुटत आहेत. सोलापूर जिल्ह्यात अशी परिस्थिती, उजनीसारखं मोठं धरण आहे आणि काही तालुक्यांमध्ये दुष्काळांचा अ, भाग आहे.
झालं झालं
मी मला खेदानं आणि दुर्दैव हे आहे, मला खेदानं काही गोष्टी बोलायला लागतात. मी ज्या तालुक्यात आमदार म्हणून काम करतो त्यातल्या एकाही गावाला शेतीला आणि पिण्याला पाणी नव्हतं. पंधरा वर्षाचा प्रचंड संघर्षानंतर आज मी माझा तालुका दुष्काळमुक्तीकडे चाललेला आहे. सत्तर टक्के भागात पाणी आहे, उरलेल्या तीस टक्के भागात पाणी आम्ही येणाऱ्या तीन वर्षामध्ये आम्ही घेऊन जातोय. आणि मी जनतेला शब्द दिला आहे की पाच वर्षानंतर पाणी या विषयावर निवडणूक करणार नाही. पण असं असताना आपण बघतो की माळशिरससारख्या तालुक्यामध्ये बावीस बावीस गावांना पाणी नाही आहे. आणि मी लोक एम I D C नाही, बाकी खूप गोष्टी आहेत, पण पाणी नाही हा हा म्हणजे मनाला बेचैन करणारा विषय आहे. जेव्हा मी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या भागात फिरत होतो तेव्हा त्या भागातल्या लोकांना आशा होत्या की अरे मान तालुक्यामध्ये तुम्ही पाणी दिलं तर आम्हाला इथं पाणी द्यायला काय अडचण आहे. मला आनंद आहे की माझा एक सहकारी तिथं एक आमदार म्हणून प्रचंड मोठं काम त्या सातपुतेजींनी केलं आणि आमदार काय असतो हे जनतेला समजलं. नाही तर आजपर्यंत आमदाराचं काम आमदारानं कधीच केलं नव्हतं, अशी परिस्थिती आहे. त्याच्या अगोदर पुन्हा तुम्ही म्हणणार की विजयदादा आणि अन्य गोष्टीवर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, मी त्या विषयावर जाणार नाही. पण मी या मुद्द्यावर जाईन की एवढं सगळं आपल्याकडे असताना, वर्षानुवर्ष सत्ता असताना, वर्षानुवर्ष मंत्रिपद असताना, वर्षानुवर्ष सरकारमध्ये असताना माळशिरसची बावीस गावं पाणी अजून पाणी का नाही आहे? मी आत्ता येतानाही या बावीस गावाच्या पाणी प्रश्नासंदर्भात माननीय विखे पाटील साहेबांशी चर्चा केली आणि मी त्यांना विनंती केली की मी बावीस गावातल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीत मी फिरत होतो तेव्हा शब्द दिला आहे आणि त्या बावीस गावांना आपल्याला पाणी द्यायला लागेल. असे काही विषय आहेत जे विषय घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल आणि काम करायला लागेल. त्यामुळं जो जो शब्द माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या आमदारांनी, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी दिलेला असेल जनतेला, माझ्या मुख्यमंत्र्याची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या पूर्तीसाठी झपाटल्यासारखं काम करू, काळजी करू नका. जय.
स्वागत आहे पंढरपूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.